लय थंडी वाजली बाबा,
आला.
लय गारटलं रे दादा, लय गारटलं रे. अरे राम, हा, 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 हा. लय थंडी वाजली मला. हा, हा.
कणायच्या अगोदरच बरा तू कणस सुटला.
हा. अरे अरे मी पार येऊन गेलो ना.
हा. बरा गेला येऊन उचक तरी एकदाचा.
अरे पार थंडी आली मला, अशी थंडी कवात नाही आली रे, कवात नाही आली.
हा, एकदा तरी उचक. हा, थंडी नाही आली कमून?
हम्म. आता काय करती, आताच आली एवढ्यात पाण्यामध्ये गारटलो.
हा हा. तुला काय काम नको न धंदा नको.
अरे पण आलो तो शेताक
हम्म.
आलो, म्हणलं पावा बा.
लक्ष ठेवायला आला बा, इको बुवा घेते का काय?
नाही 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 बागायत किती पाल आलतो, तांबाटे चालू आहे, पोरं बरोबर काम नाही करती, मग आपल्याला लक्ष द्यायला लागतं म्हाताऱ्या माणसाला.
अगं बाई, हा ना. हा ना, बरोबर.
हं? आणि त्याच्यावर तू तरुण केली म्हाताऱ्याला, आणि मग आता मी काय करू?
हा, ये ना तो तो तू सांभाळून घे.
हा
मी पार कटाळले तुला, मी आता चालले.
का म्हणून? अय मा एक ऐक, अय इकडे
चालले मी. तुला उभं राहता येईना का? वारं गेलं तो कमरावरून.
आ उभं राहतो मी, कस तरी राहतो, पण मा एक डोक्यात आले काहीतरी.
नाही नाही, वारं गेलं का काय?
बाय मा एक डोक्यात आले, तू मग ऐकती ऐकशील का?
काय?
समजा मी म्हातारा माणूस आहे, मला जरा सम उमजून समजून राहत जा रे.
हा, मी तर उमजून समजून घ्यायला गंज तयार आहे, पण तुम्हीच मला समजून नाही घेती.
अरे तुझ्यासारखी लाडकी बायको मला मिळेल का?
पण ती लाडकी काय करायची, चाटायची? दिवसभर खालून मागून पुढून माती जाऊच काम करावं लागत आहे तो वावरामध्ये.
मग आता काम केल्याशिवाय आपल्याला मिळेल का पोटाला पोटभर मिळेल का?
हा, तू गंज खातो भाऊ चार चार भाकरी आसाडी, तर तुला काय जडपण झाली?
अरे आसाडी तो मी पण तो तूही शांतता करतो ना, तूही करतो ना.
हा, म्हणजे
मी एवढं गारठवतो तरी तो अपाशी येऊन पडतो.
हा, अन काय त्या अं, पडण्याला काय करी त्या?
अरे बुजगान म्हणून राहतो का नाही?
का रे ते बुजगावून काय करायचं? चवना दो गारा मटवायचं काम झोपल्यावर.
अरे तुला नाही सांगायला अंग जर भेटलं तुला गरमाई किती होती
मला नाही लागत गरमाई, तुही गरमायचं नको.
काहून?
तो गरमाईला आहे ना, काय होतंय डोंबलं, काय होतंय तो अचानी?
म्हाताऱ्या माणसं चमकतच नाही. हं? आता किती करू?
तो अचानी काहीच नाही होत रे बाबा.
हां काहीच नाही होत.
हम्म.
मग एक डोकं चालते का?
मला डोकं नाही चालवायचं आणि काहीच नाही. मी चालले तो लात मारून आता.
अरे ल- हा बाय
तू संध्याकाळचा बी झोपतो, त्याचा उपयोग नाही काही.
हा बाय लात मार. तुला मी सांगतो एक एक गोष्ट करतो.
हम्म.
एक मा मावस भाऊ आहे.
हम्म.
अं, आपण त्याला लावू तो तुला तो सोडितो, मी राहतो राखाण.
हम्म. त्याला लावून तो सोडितो म्हणजे?
म्हणजे तू तुम्हाला कार्यक्रमाला लाई तुम्ही त्या कोपट्यात कोपटं मी बांधिले का नाही आमटा करता, पण तुमच्या करताय झाला ते.
हं. हं. हम्म. हम्म.
तुम्ही ते कार्यक्रम करा, मी राहतो दारी, तुम्ही मधी करा आणि मी राहतो राखण.
हम्म. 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 पण सोडून काय जाऊ नको.
नको अजिबात, तुझ्यासारखं मला करमतच नाही.
हम्म.
तू फक्त रात्रीची मा तंगडी व तंगडी टाकून देत आहे, दुसरं काहीच करू नको.
हम्म. अरे तू तंगडी व तंगडी टाकू ना काय करीतो?
अरे तुला काय करायचंय?
आता त्या दिवशी तुला तंगडी व तंगडी टाकून दिली, तो अचानक खाली काहीच व्हायना, बराबर?
हां हां काही काहीच नाही मला
तो ते नख हाताचे नख तरी काढ बाबा तू.
नका एवढं वाटेल का माही?
हं? नख एवढले वाढेले का म्हणजे हात कर बरं असे.
हां हे काय
हं?
ये तिरप बोट हे असं होईल, ये बोट तो मध्ये खटकीत गुतलं नाही बाबा, नक लागलं, नक मला जखम झाली.
हं. ते गुतलं का त्या खटकीत? मग हा पण ते असं गेलं असं ते कराय.
तिकडं जाळ करतो वाले हातावरून वार जाऊ दे.
अरे ते जिरमाळ्या वारीत असन आणि ते वाटाणा ते बा काहून
हम्म पुढचं बोलू नको, पुढचं बोलायचं नाही.
नाही?
हा कोणचा तो वाला मावस भाऊ तो मला पाहू दे पहिला तपासून, नाही तर त्याचं तो आवानी असं आटरेला असलं तर काय करू?
हा पाय पाय नाही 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 अहो तो मापासून लय तरुण आहे रे, लय तरुण.
हम्म तरुणाला बी गोळी मार, त्याचं जर असं आटरेल नसलं तर मी त्याला जवळ येऊन देईन.
का हा पण हाय बा जवळजवळ आपली झाकली मूठ सव्वा लाखाची आपल्या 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 घरात होईन.
ते तर होईल म्हणा. हम्म
फक्त मला फक्त जीव लाव.
मी नाही जात तुम्हाला सोडून, एवढी इष्टिकीची धनीने मी एकटी मी काला सोडून जाऊ, तो वाद नाही, पण तुमच्याच्यानी होत नाही.
हा हं
तुम्ही मेन मुद्द्यावर आले हे मला पटलं, नाही तर मी मा रस्ता चालून घेणारच होते.
हां नाही नाही रस्ता चाल मी मावाला घरात ठेवायची म्हणून मी काहीतरी करणार, डोकं चालवणार.
हम्म, असं. आणि ते बी मला तो तुमचा मावस भाऊ पट पटला व्यवस्थित, तर मला जवळ राहायचं त्याच्या संग तवर राहील.
हं हं हा मग त्याला बोलून घेऊ ना आपण.
आणि त्याचा नंतर मला वाटलं जीवाला याचा पत्ता कट करायचा, मा झालं नाही अजून, मा बोलणं झालं नाही अजून, तर त्याचा तुमचा मावस भावाचा समजा मी केला, तो आला कार्यक्रम करायला, मला पटला तर मी करून.
हा बाय हा बाय तू त्या चालू. मला थंडी वाजून राहिली, आवर लवकर.
हम्म. आणि त्याचा कार्यक्रम मला जर थोड्या दिवसात नाही पटला तर मी परत माणूस बदली,
हं, हं. नाही कसं काय बदली
तुम्ही दुसरा नाही पाहून देणार का मग?
नाही त्याच्याच्यानं नाही झालं तर करतो ना.
हा असं.
राखण्याला मी आहे बघ कम
हा चला मग चला.
कुणी काढू पण येल मांडवला जाऊ, असं काम काम चाललंय आपलं.
हम्म हा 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 नाही नाही थंडी गेली का?
पण मला सोडून जाऊ नको. हां गेली आता.
इकडं जायचंय बरं, इकडं रस्ता इकडे,
हा हा रस्ता इकडून चाललोय मी. काल मला दिसत नाही का काय, मी आंधळा झालोय.
तिकडं पार काम करू करू
मी अजून इतकं चालत आहे पण ते आता काय करते. हा कांबार गेले तो. एवढा तुला जीव लावून ठेवा, एवढं पाखरासारखं तुला सांभाळा तरी तू उतानेवाणी करते मला.
होता नाही. म्हणजे नुसते पाखऱ्या पाखऱ्याला जर दाणेच घालायला जर चोच नसली व्यवस्थित.
अरे तू उरपटी बाई, अरे एखादा म्हातारा एवढं जीव लावणार नाही तुला बरं काहीतरी.
हा इकडं बसा.
पण मी इतका तो आयुष्य तो तो आयुष्य इतका जीव काढी तुम्ही आणि मला इतकी आवडत तू.
हा आता हे कवजाड कवर ठेवायचं डोक्यावर?
डोक्यावर आता हे काढून टाकीतो ना, आता घरात आलो काढितो ना.
काय बाई तमाशे.
थंडी वाजली होती तोवर मी ठेवलं होतं, आता मी काढून टाकलं. पण तुला
जसं लग्न झालं तसं ते याच्यावर गेलंच नाही. कवर दिवस काढायचे बाई.
अरे दिवस काढायचे मग आता तो बागवाय करता मी करू राहिलो ना.
करा बरं मग त्याला फोन, काय म्हणणं मला पाहू द्या.
फोन करणार आहे, फोन करतो.
फोन व नका काही सांगू बर का, मला पहिला तपासून पाहू द्या.
नाही नाही हा हा तू हा बाय तू खात्री करून घे मग बोलू आपण.
हा ते लबरावानी ताणत का नाही ताणत. हा मी पहिला हातात घेऊन पाहिन असं थोडी.
करू का फोन? करू का बा मावस बाल करू का फोन? हां
हा हा करा.
हॅलो.
हॅलो,
अरे भाऊ तो काही काम आहे?
काय माझे का?
हां अहो लय मुद्द्याचं काम आहे, पण ते सांगायचं होतं ना हो, सांगायचं होतं नाही.
काय काम असं सांगा ना फोनवर. काय काम आहे?
तुला काय करायचं मापर्यंत ते ये.
इकडं तर ये.
इकडे यावं लागेल का?
हा मग
बरोबर आहे काय? मी जवळच होतो गावात.
तो ऐकायलाच लागेल मावाला.
हा का?
आणि तो काम इतकं फायद्याचं आहे.
हा.
तू म्हणशील मा मागे नाही झालं आणि पुढे नाही झालं, असं काम आहे.
मग तर मग आलोच म्हणायचं मग.
हा, अंगाचा फायद्याकरता पळत चाल.
पुढे पुढे यावं लागेल, पुढे यावं लागेल म्हणलं.
हा हा, आपली कोपी नाही का तांबट बिमट लायचं तिकडे तिकडे ये.
हा हा, ते तांब तामटला बांधणे तिथे येऊ का?
हा ये ये लवकर ये.
बरं बरं, आलो आलो.
मग आता झा- बोलावला
चर्चा नाही ना करणार तो कुठं कोणला नाही तर गणू आता तू तू वय ना.
पुढं? नाही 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 आ, गप गप चाळीसमध्ये झाकली मूठ लाखाची ना, नाही फुकली तर गेली.
हा मग मग मी तेच म्हणते.
आपण कसं गपचाळीस म्हणजे आपल्या आपल्या घरात आपल्याला कोणाला माहीत नाही म्हणणार.
नाही.
वया ना मावस भाऊ बोलावला आणि काम तो करून घेतलं.
हं, हा बरोबर.
नवरा साथीला असल्यावर तू बेऊच नको असं
मी काय घाबरते म्हणा. आणि मी तर नवऱ्याचा विचार नाही करीत.
का मग?
मला माहिती मानावरा माणसात नाही.
तू कुठं गेला?
हा मी येव दुसरा पाहणार होते आणि तेव पाहणार होते, पण आता हे तुम्हाला परपंच टिकवायचा आहे, संसार टिकवायचा आहे म्हणून तुम्ही मध्यस्थी करू राहिले.
अरे मला एका जुटीनं करायचं आहे म्हणून जाऊन दे मरू दे, कुणी काही करू पण घरात येऊ असं झालं.
हा कोणाचं असून वस्त्रीला बसू.
आणि त्याच्या मावालाच मावाच भाऊ ना.
बरोबर आहे. कुठे लोकाचं
आता मी केलं सारखं आणि मावास भावानं केलं सारखं.
पण त्याच्यात फरक राहील ना. तुमचं या असं आहे, त्याचं निदान असं तर पाहिजे का नाही?
हा हा माझं असं. हा त्याचं नाही नाही त्याचं हा
उभं राहणं गरजेचं आहे. त्याचं जर उभं राहिलं ना चट मी बसून काम करून घेते.
हा
त्याचं उभं राहिलं का मी बसून काम करून घेते.
मग आता इड का आला बोलावलं? मा माव कुदायला बोलावलं.
आता कुदल मावरच, पण मला पसंत नाही पडला तर कॅन्सल.
हा मग दुसरा त्याला काय लागत ते या अशा कामाला ना इतके लोक हवळे
हा मी लय हावळे,
नुसतं म्हणायचं उशीर.
पण माणूस त्या मापाचा पाहिजे चांगला असं तर उपयोग.
हा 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 तो काम नाही झालं मग बोल मला.
हा असं असं नको तुमच्या वाणी.
नाही नाही आता मी जाऊन दे, मला सोडून दे, फक्त रात्रीची माहिती तंगडी टाकून दे, एवढ्याच मा मन शांत करा.
हा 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 झोप लागूच तर मग
हा हा झोप लागत असं बरं का. त्याला बोलावलं मी. हा तो काही ना काय ना काय गुतलाय कुठं कोणाला माहिती.
हा अहो येईन ते म्हणले ना इडच कुठं जवळ आहे.
अहो ते लय गाणं म्हणे माहिती यायच्यासाठी मी माझं भाऊ पण त्याच्या अंगात चपळाईच नाही.
नाही
अशा कामाला उलट त्याला झोप नाही घ्यायला पाहिजे. हा हा अरे
काम आहे.
पण तुम्ही त्याला
इकडं तर ये,
हा
बस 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 बस.
ते तिकून बस, तिकून तिकून तिड तिड
बसतो ना.
हा बस बस.
बरं का.
काय लय अर्जंट फोन केला?
अरे मा एक डोक्यात आलं भाऊ, म्हणजे माई बायको काय म्हणती तू अचानक काय होत नाही बरं का.
काय? हा
मग मी काय म्हणतो घराच्या घरात मा तू कोण आहे मावस भाऊ म्हणलो झाकली ती लाखाची, तर तिच्यावाला फक्त काम करायचे.
हा हा बरोबर. हा काम करायचं ना.
हा काम करायचं, तुला दुसरं काहीच नाही उद्योग लाईफ.
काय काम? मग काय मला
तुला काय म्हणत नाही मावाले तामटं तोड का माया जाळ्याभर तिचं काम करायचं निघून जात.
हा तेवढंच काम आहे ना मग काय.
हा मी लागलो मी लागलो तर राखान बरं असेल तुमच्या घरात, पण गावात तर अशी बुवा बोटा होऊन द्यायचं नाही.
हा हा मग ते महत्वाचं आहे.
बुवा बोटा झाला तर मा बायकोची जाईन आणि माही जाईन.
अरे गप करतो तोंड आता मला बोलू दे.
हा मग
ऐका मी काय म्हणते भाऊ, तुमच्या भावाचं आहे ना
हा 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 असं.
काहीच कामाचं नाही.
आता वय झाली.
या बा किती बी या असं केलं ना तरी ते काय असं होत असंच.
हा. नाही. अरे अरे.
मग मी कवर दिवस काढायचे, मी किती वा काम वाढायचं, मी किती घर पुढं आणायचं सांगा.
नाही, बरोबर तुझंही बरोबर आहे. मग कवर करायचं.
मग याचा परपंच होईन का माझ्याने?
नाही ना, नाही होणार.
बरोबर का?
अगदी खरी.
मग या बा कोणाचा असू वस्त्रीला बसू.
हा.
मी आता आज निर्णय घेतला, मी चालले इडून निघून.
हा.
पण त्यांनी मला काय सांगितलं, माझ्या मावस भावाला फोन करतो, त्याचं बी थोडंसं विचारपूस करतो.
हा. हा.
म्हणजे ही झाकली मूठ सव्वा लाखाची.
अगदी बरोबर आहे.
आणि मी तर समजा इडं राहिले बी असते तर मी काही विचार केला नसता म्हाताऱ्या तुमच्या भावाचा.
हा. बरोबर.
मी आता कसं कवाय ना कुठून कवाय ना बसावलंच असतं असं.
हा, जागेवर ठिकाणी बसवलं तर. बरोबर.
पण मग आता भानगड अशी, आता याचं हाय असं तुमच्या भावाचं, निदान तुमचं तर हाय का नाही असं,
हा. बर. नाही नाही, मग माझं चांगलं असेल.
मग ते महत्वाचं.
हा.
तर कसं काम झालं पाहिजे.
नाही नाही, काम म्हणजे एकच नंबर होणार बा.
आणि या बा जरी तुम्ही त्याची त्यांचे मावस भावी,
हा.
हम्म.
पण तुम्हाला बी मा एक सांगणे, काम जर तिच्यावाले व्यवस्थित झालं, आता मला नातं कळत, तिला कळतं का?
हा. हा. नाही, तिला काही करणार नाही.
तिला माहिती का तुम्ही मामा आवाज दे रे म्हणून?
नाही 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 नाही.
तिची आणि त्याची ओळख आहे का काही?
नाहीच.
बरोबर आहे का नाही?
हा.
अरे ते
तर या बा मला गंज वाटन बाई मामा आवाज दे रे, एवढं का असं ना, पण जाऊ दे, तिची समाधानी नाही झाली तर ती तुम्हाला काय म्हणत नको.
हा. मग समाधानी झाली पाहिजे तिची मग.
आ-
मग तो जर तुम्ही जर त्यांनी त्याच्या साह्याने जर हिची समाधानी करत असले तर मी तुम्हाला सोडणार नाही.
नाही नाही, समाधानीच करणार भाऊ.
हा, आणि तुमची सा तुमच्याच्याने जर तिची समाधानी झाली नाही तर तुम्ही तुमची दादागिरी मी ऐकून घेणार नाही नंतर.
नाही नाही, काय कामाचं आहे.
का याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको, आमकं करू नको, तमकं करू नको, मला घर बुडवायचं नाही, मला ग वश वशिंद्रा वाढवायचं आहे.
नाही नाही, अजिबात अजिबात नाही. बरोबर.
मग मी दुसरा जर पाहिला तर तुम्ही आपसात समजून जायचं का याचं होतं असं आणि आपलं होतं त्याच्यापेक्षा असं.
हा. नाही नाही, आपलं तसं नाही भाऊ. आप- मला माहिती आहे ना, आपलं हे असे चांगलं टकून
अरे
मग चला मला तपासून पाहू द्या
टकून. चला चला.
अरे सका चुलत भाऊ ये मावस भाऊ, तो काम खटकाच करणार तो.
हे नाही नाही.
आता.
मी राखान राहीन पण तो खटका
आता ऐका, ये नाही या असं हवेत गोळीबार करतं मग मला येतो राग.
हा, ते हवेतच गोळीबार. हा.
आता ते काय म्हणलं, मा सक्का मावस भाऊ तो यावाला खटाखट काम करेल.
करीन.
हे होऊन जाईल.
मग आता तुमचा बी सक्काच मावस भाऊ आता ना, मग तुमचं असं आहे, मग याचं का म्हणून असं आहे, या असं भरमळत मग मला राग येतो असं.
हा मग चालेल आता काय आहे. हा, भरमळते भरमळते, जाऊ द्या, असू द्या.
चला
तो आलं मिटून घेईन मग जाऊन दे जरा.
जाऊ द्या, चला. ए, राखण करा बाहेर.
राखण करा, उद्योग करू नका.
हा.
हा करतो बाय.
ए वाईना जायना काही.
हा, राखण करा.
आता मी ठुलय बेल्याचा केला रे तो दारी.
इडच बसा, आम्हाला मधी जाऊ द्या.
इथंच बसा.
हा जाय जाय, मी असं राखण करतो क- कडी कोट.
चला मधी वा.
हा, लक्ष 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 ठेवा.
हम्म, लक्ष ठुलं आता.
आपलं काम
ती काठी घेऊन राहू का काय करू?
झालं तर काय
हा, टकाटक झालं.
काठी घेऊन राहू इकडं कुत अरे कुत्रे बित्रे येते एखादा बुकला कुत्रा म्हणजे तुमचा नाच काल करते.
इड काय माझ्या नवरा येणार आहे का आम्हाला धरायला? का आला कुत्रा का माव चढवायचा आहे का? बस इडच आवाज ऐक त्यांना तरी तू माणसात आला तर येशील. बस इड.
हा, आवाज आला पाहिजे, लक्ष ठेवा.
हा
बरं बा, बरं बसलो बाबा राखणे यायला कारभारी.
आई ग.
थोडं राहिलं. आपलं
यायला
आहा आई ग.
कसं आहे माहिती आहे का, मला असं एकदा संधी आली का मी सोडित नाही.
आ
काय निबारच काम करणार.
बाई तुम्हाला एक सांगू का भाऊ?
हा?
भाऊ तुमचं लय ना मोठं
मोठं म्हणजे मग आपलं सलंगच मोठं आहे रे.
बाई, लय लंगार.
हा, काम एकदा हे झालं का परत महिनाभर नावच नाही घ्यायचं त्याचं.
अग ग ग ग ग. आहा आ आई ग.
थोडं राहिलं,
या काम
आ आहा आई ग.
थोडं जरा दम करा, दम करा.
आ आ आई ग.
यायला लयच निबार काम केलं भाऊ.
आ आमच्या मिंद्यापेक्षा तर बरे तू.
हम्म?
आ आई ग.
या
थोडं राहिलं, थोडं राहिलं.
आ बास ना.
हे रे ते करीत नव्हती का आजी?
बस.
हम्म?
या बा आता तुम्हाला सांगते, तो इस्पिक्या
हा
निबार काम केलं बाबा ना.
बाहेर बसवेले मी बर का, त्या इस्पिक्याचं काय मानावं नाही धरायचं.
नाही नाही अजिबात नाही.
आता तुम्ही दर दर दोन दिवसाला तुम्ही मला इडं पाहिजे.
यायला जाऊ
नाही नाही, काय करायचं मला फोन करायचा, लगेच येत जाईल.
हा हा हम्म, चला.
हा
हा
यायला असं काय यायला त्यांना निबार काम केलं पण मग आम्हाला काय होत ना. हं? यायला तर बाबा मधी कन ती मावाला इकडं उठलंय. हं?
जाऊ द्या मरू द्या. भाऊजी तुम्ही लय भारी काम केलं बाई.
हा
हम्म.
आणि एकच नंबर झाला ना.
वा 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 वा.
नाही नाही, आपला तडाखाच असा असतोय, एकदा भेटलं ना मग मागं पाहायचंच नाही.
अशी खुश झाली ती, अशी खुश झाली तर ज्याला म्हणते ते.
हा हा ना हा
चांगली ठोकली का?
हा ठोकले.
हा निबार काम झालं.
हा
माझ्यानं होत नव्हतं
निबारच काम झालं.
नाही नाही.
हा आता टेन्शनच नाही राहिले,
आणि आता मावाज भाऊ बोलावला तर तसं काय ओळूच बोलावला तो भाऊ.
हा
आता टेन्शनच नाही राहिले काही.
हा आता लय लय सु- सुखी झाली.
आता इतकी मज्जा मायवाली इडून पुढं काय
हं? हं?
पाहिलं का चेहऱ्यावर किती
सांगू.
हं.
खुशी आली. हा मग हा
मग नाही तर होतही मरक.
अरे मरक कुत्र पडेल असलं तरी अं, समाधान राहते.
मग आता तुला पडूनच ठुलं होतं ना बाबा, आम्ही कार्यक्रम करूच तर.
मग राख.
तुला म्हणले का तू वावरात जाय, मग
मग आता राखण मी राहिलो का नाही?
हा
राहायचं.
मा खुशीनं तुला पाठवलं रे.
तो तू मला उपकार नाही केला. हा
अरे मला रेंज झाली आता रेंज.
हे? तू तर उड्या मारायला लागला. मग लय रे लय पावर आले ते तिकडे तांबट्याच्या वावरात जाय, बांधायच्या आडुशाला हात मारवय.
अरे मग तेवढं पावर चालला म्हणे. अरे तांबाट्याच्या वावरा करता केली का बायको?
कोण म्हणजे परस पाय बऱ्या मावस भाऊ इड मा बोकांडी बसवायला आणला
हा
हा
हा.
ना, आता म्हणतो मला रेंज आली.
मग मा तो गेल्यावर रेंज आली रे.
आता
आता तुला काही साडू इसाळा आला का काय?
काय झालं काय नाही काय की.
एखाद्या बाईला जर पोरवत नसलं
हं?
हा
तर तिचा नवरा दुसरी बायको करतो, तिला सवत येते.
हा हा
हं.
लहानीला दिवस गेले आणि ती डिलिव्हरीला गेली का परत मोठीला दिवस जाते, त्याला सवत इसाळ म्हणते.
सव्वा तीस सव्वा.
आता हा मावस भाऊ आणला इड, तो माय बोकांडी बसावला, आता त्याचा पण तू रेंज मध्ये आला,
हा आता रेंज मध्ये
अरे मला लय रेंज आली येते.
मग याला काय साडू इसाळा आला का काय?
काय माहिती.
तू तू अरे तू एवढे नाही ऐक रे यार.
जाय वय हातभट्टी कर वय, गप बस नको डोकं खाव रे बाबा.
तो पाया पडू का आता?
आता तुम्ही सांगा, जरी हा नावाला नवरा आहे, आता तुम्हाला खरकाट्या ताटात जेवायला आवडेल का?
नाही नाही अजिबात नाही, काय कामाचं आहे ते.
अरे मूड आला या काय की म्हणा.
असं मूड आला तर जाय तिकडे हातभट्टी कर वय.
कु- कुठं हातबट्टी करू तो मावाला मू
हा जा.
चला आता आहे ना यांना इकडं हातानीच कार्यक्रम
हा
हा
करू द्या, आपण दोघं जाऊ घरी,
हा.
हा आपण जाऊ घरी.
चहा पाणी करते मी तुम्हाला. चला हा यांना जाऊ द्या इकडं वावरात काम करू द्या.
बरं बरं चालेल चालेल.
आता याला काय काम आहे दुसरं. चला.
चला.